नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया, ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे, आजची मोठी गुड न्यूज, लाखो कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी वित्त विभागाचा GR निर्गमित, पेन्शन धारकांना हे पाच लाभ अनुज्ञेय, दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, लाखो निवृत्ती वेतनधारकांना लाभ प्रदान करणारा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णयात कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कोणते पाच लाभ मिळणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन प्रदान करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमधून निवृत्ती वेतन धारकांना निवृत्ती वेतनाच्या संदर्भात वित्त विभागाने नेमका काय GR निर्गमित केला, काय आदेश आहेत, आपण जाणून घेऊया. चला तर या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. गुड न्यूज चे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहू. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. आज आपण वित्त विभागाचा तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चा निवृत्ती वेतनधारकाच्या अनुषंगाने असता अनुषंगाने असताना एक एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि त्यानंतर आहे तो शासन निर्णय. महालेखापाल कार्यालय लेखा व अनुज्ञेयता मुंबई व नागपूर यांच्याकडील यथास्थितीत अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना उपरोक्त वरील संदर्भ सर्व संदर्भ आणि संदर्भामध्ये दिलेल्या माहिती आवश्यक पहा. शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून दिनांकापासून निर्गमित करण्यात आलेला हा निर्णय कोषागार कार्यालयामार्फत रक्कम प्रदान करण्यात आलेल्या सर्व प्रकरणी तसे भविष्यातील सर्व प्रकरणात येणाऱ्या वे सेवानिवृत्ती वेतन प्रकरणी निवृत्ती वेतन प्रदान करण्याचा आदेश, त्यानंतर उपदान प्रदान करण्याचा आदेश, अंशराशीकरण करण्याचा आदेश इत्यादी डिजिलॉकरची सुविधा सेवेची सुविधा दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस पासून संलग्न शासन मान्यता दिली आहे पासून संलग्न करण्यात शासनाने मान्यता देण्यात येत आहे. निवृत्ती वेतन वाहिनी ही प्रणाली निवृत्ती वेतन धारकांसाठी त्यांच्या निवृत्ती प्रक्रियेच्या सुरुवातीपासून ते निवृत्ती प्रदान करेपर्यंत एकल खिडकी आज्ञावली असून निवृत्ती वेतन धारकांना त्यांचे डिजी लॉकर खाते आज्ञावली असून निवृत्ती वेतन धारकांना त्यांचे डिजिटल खाते निवृत्ती वेतन प्रणाली सोबत संलग्न करण्यास E P P O, E E G O आणि ई सी पी ओ सहजतेने डिजिटल स्वरूपात मिळवण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. शासना संचालनालयाने लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई आणि महालेखा कार्यालय लेखा व अनुज्ञेयता मुंबई व नागपूर यांच्या मार्फत विकसित करण्यात आलेल्या अनुक्रमे निवृत्ती वेतन वाहिनी E P O, E E G P O, E C P O या डिजिलॉकर सेवेशी संलग्न केल्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना त्यांचा वैयक्तिक डिजी लॉकर लॉगिंग करून निवृत्ती वेतन आदेश, उपप्रदान आदेश, अंशीकरण आदेश अधिक सुलभतेने आणि तत्परतेने उपलब्ध होईल. या डिजी या डिजी लॉकर सेवेशी संलग्न केल्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या वैयक्तिक डिजिटल लॉकर मधून वैयक्तिक सेवेचे सेवेमधून निवृत्ती वेतन प्रदान आदेश, उपप्रदान आदेश, अंशीकरण प्रदान सहजतेने आणि तत्परतेने होईल. म्हणून यासाठी E P P O, E E G P O आणि ई सी पी ओ प्रदान आदेश डिजिटल लॉकर मधून उपलब्ध करण्यासाठी निवृत्तीधारकांना अनुसरायची कार्यपद्धती किंवा वापरायची कार्यपद्धती सोबतच्या परिशिष्ट एक मध्ये नमूद करण्यात आली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो संकेत अंकाच्या सहाय्याने पाहू शकता. या ठिकाणी परिशिष्ट एक दिसत आहे, त्यामध्ये E P P O, E E G P O आणि ई सी पी ओ असे आदेश डिजी लॉकर मध्ये उपलब्ध करण्यासाठी निवृत्ती वेतनधारकांना करावयाची वापरण्याची पद्धत दिली आहे, ते आता आपण पाहूया. हे पाच लाभ अत्यंत महत्त्वाचे पाहणार आहोत. डिजी लॉकर खाते उघडणे, विभागीय शोध विभाग शोधणे, माहिती भरून दस्तऐवज मिळवणे, E P P O, E E G P O and E C P O उपलब्ध होणे. पाच वरील सर्व कार्यवाही करताना काही शंका किंवा अडचणी आल्यास डिजिटल किंवा डिजी लॉकर ॲप किंवा संकेतस्थळाला मदत कक्षाशी संपर्क करा. त्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यामुळे महत्त्वाचा असा वित्त विभागाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. शासन निर्णय लिंक आहे ही निळ्या अक्षराने दिसते. ही करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.